मराठी समाज माजी इनामदार यांचा
हो हो हो. आणि माझं चालू असलेलं उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीचं समालोचन. मैदानाला आता जलद जागा चौकातीला नरेश बाजूचे आपले मित्र शरीर आणि चांगले झाले आहे, त्यांचंही समर्थ स्वागत आहे. या कोई अली कह के आता है तो कोई बजरंग बली कह के आता है, दोनों का मकसद एक होता है.
सो 2025 8/10/25 सुरू झालेला आहे. सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक यात्रा असलेली श्री कृष्णराव घोरतळे पाटील यांनी बन्नोबा जिवंत असताना यात्रा सुरू केली. आज तिला 128 वर्षे पूर्ण होत आहे. सर्व समाज एकत्र गोडी गोविंदाने शांततेत पार पाडित आहे. यासाठी जिल्हाधिकारी, प्रांत साहेब, SP, अधीक्षक साहेब यांनी, वीज मंडळाचे अभियंता यांनी मोठं सहकार्य केलं. व सर्व समाज एकत्रित ज्यांनी नवस केले बन्नोबाचे, नवसाला पावणारी बन्नोबा, नवसाला पावणारी बन्नोबा यात्रा उत्सव संपन्न झालेला आहे. सर्व समाज एकत्रितपणे सर्व ग्रामस्थ बोधेगाव संघटित होऊन यात्रा शांततेत पार पाडण्यास सहकार्य करीत आहे. माननीय आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी या मंदिरासाठी 20 लाखाचा सभामंडप देऊन मारोतराव घुले पाटील यांच्या स्मरणार्थ मंदिराला काच व फरशी 25 लाख रुपये देणगी दिली. माननीय आमदार राजूभाऊ राजळे यांनी सभामंडप दिला. तसेच 14 गाळे शॉपिंग सेंटर आहे व चालू वर्षी आम्ही 3 भक्तनिवास यात्रेकरू संकुल बांधलेले आहे. आज यात्रेची हजेरीचा कार्यक्रम यात्रा समाप्त होईल. सर्व कलाकारांचे आम्ही सहकार्याने यात्रा पार पाडित आहे.
बन्नुमा यात्रा उत्सवामध्ये यावर्षी आपला संदल आसन, छबिना आसन, आज हजरेचा कार्यक्रम आहे आणि आम्ही यावर्षी वेगळ्या वेगळ्या यात्रानिमित्त प्रोग्राम राबवलेले आहेत. त्याचबरोबर आज रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. साई सेवा समर्थ ब्लड बँक यांना आतापर्यंत एक 30 लोकांनी हे दिलेलं आहे. परवा पण रक्तदान शिबिर झालेलं होतं. तरी आज खरोखर बन्नुमानिमित्त रक्ताचा एक थेंब आपल्याला माहिती आहे, एके माणसाला आपण नवीन जीवन देतो. त्यानिमित्त सर्व रक्तदात्यांचं मी एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि आमचे रक्तदान देऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
हनुमान यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्त दर्शनासाठी जे आले त्यांनी दर्शन घेऊन बरंच भक्तांनी आपले रक्तदान साई सेवा ब्लड बँकला रक्तदानाचं नियोजन केलं. त्याबद्दल त्या सर्व भाविकांचे बी आणि डॉक्टर लोकांचे बी आभार मानतो.
विनंती आहे, आपापल्या मौल्यवान वस्तू सांभाळा. त्याचप्रमाणे आपापल्या लहान मुलांना हाताशी धरा. त्यांना गर्दीमध्ये एकटे सोडू नका.